शेतकरी मित्रांनो, कापसाला या ठिकाणी बेसल डोस वापरताना या ठिकाणी योग्य ते नियोजन करा. बेसल डोस घेताना आपल्याला NPKमधील P आणि K हे सर्वप्रथम या ठिकाणी टाकायचं आहे आणि बेसल डोसमध्ये आपल्याला स्फुरद हे पूर्णतः त्या ठिकाणी पहिल्या डोसमध्ये टाकायचं आहे. नंतर ते टाकण्याची आवश्यकता नसते, कारण की ते पिकाला उपलब्ध होण्यासाठी 25 ते 30 दिवसानंतर ते उपलब्ध होण्यास सुरुवात होत असते आणि त्याचा कार्यकाळ या ठिकाणी 100 ते 120 दिवसापर्यंत आपल्याला ते उपलब्ध पिकाला होत असतं. त्यामुळे कापूस पिकासाठी पहिल्या डोसमध्ये आपल्याला स्फुरदचं प्रमाण या ठिकाणी टाकून द्यायचं आहे. त्याचबरोबर आपण पोटॅशचं 50% प्रमाण सुरुवातीला त्या ठिकाणी बेसल डोसमध्ये टाकू शकता आणि राहिलेलं 50% आपण दुसऱ्या खतावेळी या ठिकाणी खत टाकण्याच्या वेळेस म्हणजे किमान पिकाच्या 50 दिवसाच्या पिरियडमध्ये आपण टाकू शकतो. म्हणजे 50 दिवसाच्या अगोदरच दुसरं प्रमाण पोटॅशचं देखील आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, युरिया आपल्याला सुरुवातीला बेसल डोसमध्ये खूप कमी द्यायचा आहे, नाही दिला तरी चालेल खूप, कारण की त्यावेळेस पिकाला कोणत्याही प्रकारची मुळं नसतात आणि पीक उगून मुळं यायला कमीत कमी 15 दिवस त्या ठिकाणी कापूस पिकाला लागत असतात. त्यामुळे दुसऱ्या डोसपासून आपल्याला युरिया द्यायचा आहे आणि युरियाचे 4 डोस आपल्याला प्रत्येकी 20 दिवसानंतर आपल्याला द्यायचे आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर कॅल्शियम व मॅग्नेशियमचा वापर आपल्याला करायचा आहे आणि त्याला सल्फर देखील आपल्याला द्यायचं आहे. याचं योग्य प्रमाण कसं आहे ते आपण लवकरच येणाऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहोत. त्यामुळे चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.